नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता आज दुपारपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये 3000 जमा होणे सुरू होणार आहे. परंतु त्यासाठी नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे आणि कोणाच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे तर हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि याच योजनेच्या बळावर महायुतीला महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तेत येता आलं. त्यामुळे लाडक्या बहिणींना दर महिन्याला जे काही 1500 रुपये दिले जातात तर ते देणे अनिवार्य आहे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्याचा वाईट परिणाम महायुतीला भोगावा लागू शकतो. आणि याच दृष्टिकोनातून महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी डिक्लेअर केलेलं आहे की लाडक्या बहिणींना 8 मार्च पर्यंत फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे रुपये 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आत्ताच आलेली जी काही नवीन बातमी आहे, अपडेट आहे, तर त्यानुसार अशी माहिती मिळालेली आहे की लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहे आज दुपारपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजेच उद्या 8 मार्च आहे, महिला दिन आहे आणि या महिला दिनाच्या तोंडावरच म्हणजे 8 मार्च पूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा केले जातील अशा प्रकारचं स्टेटमेंट माननीय आदितीताई तटकरे यांनी केलेलं होतं आणि त्यानुसार प्रशासन आता कामाला लागलेलं आहे आणि आज दुपारपासून लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे 3000 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जरी आपण आता प्रतीक्षा करत असाल, चिंता करत असाल तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आजपासूनच या योजनेचे पैसे जमा होणे सुरू होणार आहे. त्यामुळे आज दुपारी लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्याचबरोबर उद्या सुद्धा जे काही उर्वरित लाडक्या बहिणी आहे ते त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. म्हणजे आज, उद्या आणि परवा असे सलग 3 दिवस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहे तर ते लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका, फक्त दुपारपर्यंत वाट बघा, कारण दुपारनंतर लाडक्या बहिणींच्या स्मार्टफोन असेल किंवा मोबाईल असेल तर त्याच्यावर 3000 रुपये जमा झाल्याचा SMS येऊन जाईल. त्याचबरोबर आता हे पैसे नेमके कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे की ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे या योजनेसाठी त्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. कारण आता महिला व बाल विकास विभागाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री mazi ladki bahin yojanaच्या ज्या काही लाभार्थी आहेत तर त्या यांचे फॉर्म आणि डॉक्युमेंट चेक करणे सुरू केलेले आहे आणि त्यामध्ये लाखो महिला भगिनी अशा आहेत तर त्या अपात्र आढळून आलेल्या आहे, कारण त्यांच्याकडे दुचाकी आहे, 2.5 लाखापेक्षा त्यांचं उत्पन्न जास्त आहे, तर अशा लाडक्या बहिणींना या योजनेचे पैसे मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा जो आकडा जर बघितला आपण तर 20,000, 25,000, 40,000 अशा प्रकारच्या लाडक्या बहिणी आता अपात्र झालेल्या आपल्याला दिसून येईल. त्यामुळे या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार नाही. परंतु खरंच होतकरू, गरीब आणि या योजनेच्या ज्या काही संपूर्ण अटी आहेत तर त्या अटींची पूर्तता करणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर आजपासून 100% पैसे जमा होतील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका, आजपासून आपल्या खात्यावर या योजनेचे रुपये 3000 जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे लगेच आता दुपारपासून आपल्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.